नमस्कार, मी मोनाली मोहोळ वाचन उत्सव उपक्रमात आपले स्वागत करत आहे. Ek Hota Karvar, एक आदर्श जीवन. जॉर्ज डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांच्या जीवनावर आधारित हे चरित्र एक महान आत्म्याची गाथा आहे, जी वाचकाला निशब्द करणारी आणि प्रेरित करणारी आहे. हे पुस्तक एक अतिशय सुंदर वाचन अनुभव देतं, जे वाचताना आपण आपलं अस्तित्व विसरून जाऊ आणि डॉक्टर कार्वर यांच्या अफाट जीवन प्रवासात स्वतःला हरवून जाऊ. प्रत्येक पान उलटताना त्यांच्या जीवनाचा विशाल आणि गहन जीवनपट उलगडत जातो, जो अत्यंत प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहे. डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांच्या जीवनात असलेले साधेपण, विनय, शहाणपण आणि समाजासाठी केलेल्या कार्यांचा विचार करताना त्यांच्या कार्यप्रवृत्त्या आणि योगदानाचा विचार केला की त्यांच्या जीवनातील प्रत्येक टप्पा आपल्याला एक संदेश देऊन जातो. हे चरित्र वाचताना वाचकाला एक महान व्यक्तिमत्वाचं पवित्र दर्शन होतं, जे त्यांना आत्मविश्वास आणि प्रेरणा देतं. वीणा गवाणकर यांनी डॉक्टर कार्वर यांच्या आदर्श जीवनाचे अतिशय सुंदर आणि प्रभावशाली प्रस्तुतीकरण केले आहे. मराठी वाचकांसाठी हे एक उपहार आहे. डॉक्टर कार्वर यांच्या जीवन, शिक्षण, संशोधन आणि समाजसेवेत योगदान देणाऱ्यांसाठी एक आदर्श आहे. हे पुस्तक केवळ पुस्तक केवळ पुस्तकप्रेमींना नाही, तर विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, सर्जनशील संशोधकांना, कलाकारांना आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, वाचकाला हवं हे हवं. हे चरित्र वाचताना डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची आठवण आली, कारण दोन्ही थोर व्यक्तिमत्वांमध्ये साधेपण, विनय आणि प्रगल्भ बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता यांचा अद्भुत मिलाप आहे. या पुस्तकामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की साधे आणि समर्पित जीवन जगून एक व्यक्ती कशी समाजात मोठा बदल घडवू शकते. हे पुस्तक प्रत्येक वाचकासाठी प्रेरणा देणारं आहे देणारं आहे आणि त्यांच्या जीवनात दिशा देईल.